भावनांना शब्दांची जोड देऊ, असंचमनातलं व्यक्त होऊन पाहू. नमस्कार मित्रांनो, उमलत्याकळ्या या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. ऐकूयात असंचमनातलं या सिरीजचा एक नवीन एपिसोड, ज्याचं शीर्षक आहे
शाळा प्रत्येकाच्या आठवणीतली. लेखिका लक्ष्मी हुले. नमस्कार मित्रांनो, शाळा म्हटलं तर आपल्याला सर्वात पहिलं काय आठवतं बरं? शाळा हा एक आपल्या प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. शाळेचं आणि आपलं नातं किती घट्ट तयार झालेलं असतं. आठवतात किती छान त्या आपल्या शाळेचे लहानपणीचे दिवस, शिक्षकांचा खाल्लेला तो ओरडा, मित्रमैत्रिणींशी झालेली ती कट्टीबट्टी, शाळेत केलेली मजा मस्ती, शिक्षकांचं ते रागवणं, शाळेची शिस्त न पाळल्यास मिळालेली ती शिक्षा, अशा अनेक आठवणी आपल्याला शाळेच्या आयुष्यभर आठवणीत राहतात. मीही असाच विचार केला, आपल्या शाळेच्या आठवणींना उजाळा देऊ म्हणून. मजाच निराळी होती ना त्या शाळेतल्या दिवसांची. रोजच्या शाळेची तयारी आदल्या दिवशी रात्रीच करावी लागायची. रोज सकाळी शाळेत वेळेवर न पोहोचल्यास शिक्षकांचा ओरडा असायचा. ते गंमत असायची ना त्या शाळेची. मन हरपून जाते कितीदा. किती छान त्या शाळेच्या आठवणी आठवून पाहते मी कितीदा. रोज होणाऱ्या त्या शाळेतल्या प्रार्थना, शिक्षक पेपरमधल्या बातमी गोष्टी वाचून दाखवत असताना किंवा इतर काही गमती जमती सांगत असताना आम्ही हळूच मागून मस्ती करायचो. शिक्षकांनी प्रश्न विचारल्यावर मग मात्र आमची बोबडी वळायची. वर्गामध्ये दिलेला गृहपाठ पूर्ण नसल्यास शिक्षकांचा ओरडा असायचा. काही गंमत असायची ना त्या शाळेची. स्कूल बसमधून येताना जाताना किती ते दंगा मस्ती करायचो, किती त्या गाण्यांच्या भेंड्या खेळायचो. ड्रायव्हर काकांनी सांगूनही न ऐकणारी आम्ही ती मुलं काकांशीच गोड गोड बोलून त्यांच्याकडनंच पार्टी घ्यायचं. पण खरंच किती ती गंमत असायची शाळेची. पावसाळ्यातली गंमत भारीच असायची. रस्त्याने चालताना एकमेकांच्या अंगावर चिखल पाणी उडवणे, कोणाला जर चिखल पाणी आवडत नसेल तर ते चिडेपर्यंत त्रास देत. किती धमाल करायचो ना आपण. पावसातून ओलं चिंब होऊन गेल्यावर नेहमीच ओरडा असायचा. पण खरंच किती ती शाळेची गंमत होती. दुनिया होती त्या सख्या सोबतींची, चिंता काळजी नसायची परीक्षेत मिळणाऱ्या त्या गुणांची. दंगा मस्ती करता करता अभ्यास मात्र करायचं. माहीत होतं परीक्षेत मार्क चांगलेच मिळणार, म्हणून मात्र चिंता नसायची निकालाची. धाक असला जरी शिक्षकांचा तरी त्यांच्याविषयी मनात आदर असायचा. शिक्षकांच्या हाती छडी दिसताच वर्ग चिडीचूप व्हायचा.
मधली सुट्टी होताच आम्ही वर्गाच्या बाहेर पळत सुटायचं. एकमेकांच्या डब्यातल्या पदार्थांवर तुटून पडायचं. गप्पा गोष्टी करता करता जेवणाचा आनंद लुटायचो. पण खरंच किती ती शाळेची गंमत असायची. कट्टीबट्टी तर रोजचीच असायची, पण द्वेषाला मात्र जागा नसायची. कितीही झाली भांडणे तरी मैत्री मात्र सोबतच असायची. शाळेतले ते क्षण किती बरं आठवणीतले असतात. प्रत्येकाला सोनेरी वाटतात दिवस ते आपल्या शाळेचे. प्रत्येकाला सोनेरी वाटतात दिवस ते आपल्या शाळेचे.
व्हिडिओ आवडल्यास उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.